ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महालक्ष्मी दूध संस्थेच्या चेअरमनपदी महावीर झेले यांची निवड. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील महालक्ष्मी दूध संस्थेची निवड प्रक्रिया नुकतीच पार पडली. महालक्ष्मी दूध संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, माजी उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य मृत्युंजय पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया नुकतीच पार पडली. यावेळी चेअरमनपदी महावीर दादासो झेले तसेच व्हाईस चेअरमनपदी मल्याण मगदुम यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
संस्थेचे दूध संकलन दररोज 500 लिटर होत असल्याने महालक्ष्मी दूध संस्थेच्या सभासदांचे हित जोपासण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून नेहमी होत असते. त्यामुळे सभासदांच्या विश्वासावर संस्था प्रगतीपथावर असल्याचं मत नूतन चेअरमन महावीर झेले यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी कुमार कोळी, शामगोंडा पाटील, भरमू सांगावे, रवींद्र समडोळे, महांतेश देसाई आदींसह सभासद उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.